चला आज ऐकूया एका बकरीची गोष्ट. पण थांबा, ही फक्त एक गोष्ट नाहीये, हा एक इशारा आहे एका अशा चुकीबद्दल जी आपला आधारच नष्ट करू शकते. पाहूया तरी काय घडलं त्या बकरीसोबत. कल्पना करा एका घनदाट जंगलाची आणि तिथे आहे एक बकरी, पण ती शांत नाहीये. उलट तिच्या प्रत्येक पावलागणिक धोका वाढत चाललाय. कारण तिच्या मागे लागलेत शिकारी कुत्रे आणि ती बिचारी जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावतेय. प्रत्येक क्षण तिच्यासाठी जणू जगण्या मरण्याचा प्रश्न बनलाय. तर बकरीची ही जीव वाचवण्याची धडपड सुरू झाली आहे, पण या अंधारात तिला आशेचा एखादा किरण सापडणार का? धावून धावून ती पार थकलीये. तिला वाटते आता काही खरं नाही. आणि आणि नेमकं त्याच वेळी तिला द्राक्षांची एक दाट झाडी दिसते. मग काय, दुसरा कुठलाही विचार न करता तिने झोकून दिलं स्वतःला त्या झाडीत. आणि नशिबाने साथ दिली. त्या दाट वेलींनी तिला असं काही लपवलं की शिकारी कुत्र्यांना तिचा पत्ताच लागला नाही. ते भुंकत भुंकत पुढे निघून गेले आणि तेव्हा कुठे त्या बकरीच्या जीवात जीव आला. धोका तर टळला, बकरी अगदी सुरक्षित होती. पण म्हणतात ना, कधीकधी सर्वात मोठी चूक आपण सर्वात सुरक्षित ठिकाणीच करतो. ते कुत्रे नजरेआड झाल्यावर बकरीला एकदम हायसं वाटलं, अगदी सुरक्षित. तिला वाटलं आता आपल्याला काहीही होणार नाही. पण तिला कुठे माहीत होतं की हीच निश्चिंतता तिच्या जीवावर बेतणार होती. आता खरं तर आभार मानायला पाहिजे होते, नाही का? पण नाही. त्या बकरीने काय केलं माहितीये? ज्या वेलीने तिचा जीव वाचवला त्याच वेलीची पानं ती खाऊ लागली. भुकेच्या भरात तिने जमिनीपासून मानेपर्यंतची सगळीच्या सगळी पानं खाऊन टाकली. आणि याचा परिणाम, अहो परिणाम म्हणजे तिचं जे संरक्षण कवच होतं ना, तेच आता नाहीसं झालं. बघा, प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतोच. आणि जेव्हा आपण आपला आधारच नष्ट करतो ना, तेव्हा तो परिणाम खूप खूप भयंकर असतो. झालंही तसंच. सगळी पानं खाल्ल्यामुळे तिचं ते संरक्षण कवच, तिचा तो आसरा, तोच राहिला नाही. आता ती लपलेली नव्हती, ती पूर्णपणे उघड्यावर आली होती. ज्या वेलीने तिला जीवदान दिलं तीच वेल आता तिचं रक्षण करू शकत नव्हती. आणि मग जे व्हायला नको होतं तेच झालं. शिकारी कुत्रे परत फिरले आणि यावेळी यावेळी त्यांना बकरी अगदी स्पष्ट दिसली. मग काय, काही क्षणातच त्यांनी तिला घेरलं आणि तिचा खेळ खल्लास केला. आणि यातूनच आपल्याला एक खूप मोठी शिकवण मिळते की जो कोणी आपल्याच आधाराला नष्ट करतो त्याचा शेवट त्या बकरीसारखाच दुःखद होतो. इथे गोष्ट तर संपली, पण एक प्रश्न उरतो. ही गोष्ट फक्त त्या बकरीची होती की यात कुठेतरी आपणही आहोत? चला जरा विचार करूया, ही गोष्ट खरंच फक्त एका एका मूर्ख बकरीची आहे का, की हा आरसा आपल्यासाठी आहे? बघा, या कथेचा खरा अर्थ आता आपल्या समोर येतोय. एका बाजूला आहे बकरी, जिचा आधार होती ती द्राक्षाची वेल, आणि दुसऱ्या बाजूला होता आपण आधुनिक मानव.
आपला आधार काय? तर ही झाडं, हे पर्वत, या नद्या. बकरीने काय केलं? क्षणिक भुकेसाठी आपला आधार नष्ट केला. आणि आपण आपणही तेच करतोय. क्षणिक विकासासाठी निसर्गाचा नाश करतोय. परिणाम परिणाम अगदी सारखाच आहे, विनाश. तिचा विनाश शिकारी कुत्र्यांनी केला आणि आपला विनाश नैसर्गिक आपत्त्या करत आहेत. खरं तर आजचा माणूस त्या बकरीपेक्षा अजिबात वेगळा नाही. आपण अगदी तशीच चूक करतोय, पुन्हा पुन्हा. ज्या गोष्टी आपल्याला जीवन देतात ना, त्याच गोष्टींना आपण कळत नकळतपणे संपवून टाकतोय. बघा ना, आपण झाडं तोडतो, नद्या प्रदूषित करतो, पर्वत पोखरतो. म्हणजे काय, तर आपण आपला आधार स्वतःच्याच हाताने कमकुवत करतोय आणि याची शिक्षा ती आपल्याला मिळतीये पूर, दुष्काळ आणि अशा अनेक नैसर्गिक आपत्त्यांच्या रूपात. आता शेवटी एक प्रश्न उरतो आणि हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायलाच हवा. ठीक आहे, गोष्ट होती एका बकरीची.
पण खरा प्रश्न हा आहे की यातून शिकवण कोणासाठी आहे? त्या बकरीसाठी की आपल्यासाठी? विचार नक्की करा.